श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळा दिग्रस, शैक्षणिक सत्र 2024-25 करिता वर्ग 1 ते 4 करिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे मोफत शिक्षण, शालेय पाठ्यपुस्तके मोफत, क्रीडा, चित्रकला व संगीत विषयाच्या विशेष तासिका. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळेत निश्चित करा. शाळेचा पत्ता: विद्याभारती इंग्लिश स्कूल, साईलीला नगरी, नवीन बस स्टेशन समोर, दिग्रस. अधिक माहिती करिता संपर्क: चोपडे मॅडम 9637060279, इंगोले सर 8485032969, नाटकर सर 9527015495. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. महिलांनी केली पतीच्या दीर्घायुष्याकरिता प्रार्थना. जन्मोजन्मी हाच पती मिळावा याकरिता महिलांनी केली वटवृक्षाच्या साक्षीने प्रार्थना. आज दिनांक 21 जून रोजी वटपौर्णिमेनिमित्त दिग्रस येथे अनेक महिलांनी वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरिता प्रार्थना तर केलीच, त्याचबरोबर जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी प्रार्थना सुद्धा केली. आज सकाळपासूनच दिग्रस शहरातील ज्या ज्या ठिकाणी वटवृक्ष आहे अशा ठिकाणी पूजनाकरिता महिलांनी गर्दी केली होती.